हे बघा, नितेशने एक दगडाखाली मोठा खेकडा पकडला आहे. बघू आता कसा काढतो तो. उचकल का ती दगड? हां, लोट तिकडे ना, पटकन हात टाक. हा तो हा असा. मग मस्त चांगल्या साईजचा खेकडा सापडला. हा बघा, मस्त एकदम. मित्रांनो, दगडाखाली खेकडा चाललाय आतमध्ये आणि आपण त्याला पकड्यावरती नांगा ललवला आपण. मस्त. नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण भरपूर दिवसानंतर व्हिडिओ शूट करतोय. जवळजवळ एक दीड महिना झाला आपण काय व्हिडिओ बनवला नाही, कारण आपल्याला आता पहिल्यासारखा वेळ भेटत नाही व्हिडिओ शूट करण्यासाठी. आणि आज आपण जवळजवळ भरपूर दिवसानंतर आपण खेकडे पकडायला आलोय जंगलामध्ये. चला तर जाऊन बघूया आपल्याला किती खेकडे सापडतात आज. आज आपल्याला भरपूर खेकडे पकडायचे आहेत. आणि चला तुम्हाला दाखवतो, ज्या धबधब्यापासून आपण सुरुवात करतो त्या धबधब्यावर आता आपण पोहोचलोय. तर या पावसाच्या सीझनमध्ये हा धबधबा किती जबरदस्त, किती निसर्गरम्य असा दिसतो ते तुम्हाला दाखवतो. चला बघा मित्रांनो, आपण आता पोहोचलोय. बघा मित्रांनो, आपण आता पोहोचलोय आपल्या स्पॉटला. बघूया आपल्याला किती खेकडे सापडतात. तर हा बघा, हा आहे वॉटरफॉल, एकदम निसर्गरम्य असा जबरदस्त असा बघा धबधबा. आज आपण भरपूर दिवसानंतर आलोय आपल्या धबधब्यावरती खेकडे. आपल्या सोबत आहे नितेश. हा बघा नितेश. आणि आपण येताना एक हा कोयती सुद्धा घेऊन आलोय, ते नितेशकडे आहे. हा बघा आपला वॉटरफॉल, निसर्गरम्य असा वातावरणामध्ये एक आपला धबधबा आहे. आणि आपले खेकडे पकडण्यासाठी सुरुवात आपण कधी पण इथनंच करतोय. हा बघा जबरदस्त असा नजारा, अप्रतिम वॉटरफॉल. हा बघा.
हे का मित्रांनो, इथे दोन तीन खेकडे आहेत, बघू. हा नितेश पकडतोय.
या का एक अजून एक असं
हा नका होत्या, नको घेऊ.
दुसरा वाला पण आहे, पण ते सर्व सफेद आहे.
हा होत्या टाक.
अरे दुधाचा वाटला
हा
दुधा
एक इथं वरती गेलता बा दगडा, होती हा त्या दगडी काढ होती तर जाऊ दे, चल बिलांग गेला असेल. मित्रांनो हे बघा किती मोठा खे खेकडा आहे इथं बिलामध्ये, गिरंदोली खेकडा हा एक इथे आहे, ह्या बिलामध्ये आहे की बघा, हा एक आहे. घे नितेश, हे कर व्हिडिओ घे तिकडूनशी, मी पकडतो त्याला, समोरून घे. यातला याला पण काढता. हा बघा मित्रांनो, ते मोठ्या साईजचा एकदम चांगल्या साईजचा आपल्याला खेकडा सापडलाय. घेऊया आपण आता. हा एक इथे आहे आणि याच्यामध्ये सुद्धा आहे मित्रांनो एक. बघू सापडतो काय, बिलामध्ये आहे तो. अरे कुठे गेला? हा बघा मित्रांनो, हा एक आपल्याला खेकडा सापडलाय. हा चांगल्या साईजचा, घेऊ त्याला आपण. इथे सापडला खेकडा आपल्याला. मित्रांनो आणखी एक खेकडा आहे बिलामध्ये, नितेशने लावलाय काढायला. भेटला का? हा बघा, छोट्या साईजचा आहे. मित्रांनो हे बघा, आता आपण मस्त वरती आलोय डोंगराच्या वरती एकदम. हा नितेश आहे आणि मी आहे. आता आपण खाली होतो, खालून आता वरती चढलो वॉटरफॉलच्या. नजारा हा तो इकडनं वॉटरफॉल वॉटरफॉल जातो खाली धबधबा. ओके, आता इकडे किती खेकडे सापडतात आपल्याला. आपल्याला थोडेफार खेकडे सापडलेत, थोडा वेळ आताच. चला आता इकडे किती सापडतात ते बघू. पटापट पटापट पकडू आणि घरी जाऊया. हा मित्रांनो, आता वरती आलोय आपण. इकडे बघा आपल्याला खुब्या सुद्धा सापडलेत. हे बघा नितेशने किती जमा केलेत खुबे. हे बघा, आपण आज खुबे सुद्धा घेणार आहेत. खुबे, खेकडे, अजून वाचते सीन सर्व काय घेणार आहेत.
हे बघा भरपूर खुबे आहेत मित्रांनो. हे बघा नितेशने टिपायला लावलेत. हे बघा असे खुबे दगडाला चिपकलेले असतात. हे बघा, हे बघा घे नितेश टाक. आणखी तो नाही बा, आणखी एक आपल्याला मस्त खेकडा सापडलाय. हा हा थांबा जरा. हे बघा नितेशने एक दगडाखाली मोठा खेकडा पकडलाय. बघू आता कसा काढतो तो. उचकल का ती दगड? हा लोट तिकडे ना पटकन हात टाक. हा तो हा मग मस्त चांगल्या साईजचा खेकडा सापडला. हा बघा मस्त एकदम. मित्रांनो बघा एका दगडाखाली आपल्याला दोन दोन खेकडे सापडले. हे बघा एकाच दगडाखाली दोन दोन मस्त. हे बघ मित्रांनो आणखी एक आपल्याला सापडला खेकडा मस्त. असे सापडले पाहिजे आपल्याला खेकडे. नको जास्त. मित्रांनो दगडाखाली खेकडा चाललाय आतमध्ये आणि आपण त्याला पकड्यावरती नांदा ललवला आपण. मस्त. मित्रांनो फायनली आमचे खेकडे पकडून झालेत. भरपूर खेकडे सापडले, पण आपण जास्त का व्हिडिओ शूट केला नाही. आणि तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवतो की आपण किती खेकडे पकडलेत. भरपूर खेकडे पकडलेत. चला तर मित्रांनो आता डायरेक्ट घरी जाऊन भेटू. जवळजवळ संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि आपल्याला इथून जवळजवळ पावणे एक तास लागेल घरी पोचायला. चला तर घरी जाऊनच भेटूया. बाय.
हे बघा मित्रांनो, आपण किती खेकडे पकडून आणलेत ते तुम्हाला आता दाखवतोय. एका टपामध्ये होतोय आपण आता. हे बघा, सर्व मोडून आणले ते. हे बघा किती खेकडे पकडलेत आपण.